डॉक्टर शिल्पाताई जैन यांची रॉयल एंट्री चर्चेत, निवडणुकीचीही केली घोषणा. रायगड जिल्हा महिला शिवसेना शिंदे गट अध्यक्ष डॉक्टर शिल्पाताई जैन यांच्या रॉयल एंट्री ने कर्जतच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. कोकण संपर्क प्रमुख सचिन सनीभाऊ इंगळे यांच्यासोबत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यालयाला दिलेल्या भेटीदरम्यान डॉक्टर जैन यांनी आगामी निवडणूक लढविण्याची घोषणा केली. या प्रसंगी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नव्या समीकरणांबाबतही चर्चा झाली.
महाराष्ट्र, जय भारत. मी डॉक्टर शिल्पाताई जैन, मी नेरळवरनं आहे. आता घारे साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. सुधाकर भाऊ घारेंना भेट देण्याची इच्छा आहे माझी अशी की त्यांनी मला भेटावं आणि सीट सीटसाठी इच्छुक म्हणून मी आलेली आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून मी समाजसेवा करत आहे. नेरळमध्ये, माथेरानमध्ये, लोणावळ्यामध्ये, मग पांजरापोलला माझं मुंबईला ऑफिसही आहे, गुजरातमध्ये ऑफिस आहे. महाजन संस्थाबरोबर मी काम करत आहे. सामाजिक कार्यामध्ये माझं बरंच नाव आहे. पण आता काहीतरी नवनिर्माण करावं, काहीतरी बदल घडावा. मला काहीतरी म्हणजे समाजकार्य तर करायचंच होतं, पण पॉलिटिशियनमध्ये एंट्री घ्यायची आहे. झेडपीसाठी इच्छुक आहे मी. बघू आता जर त्यांनी मला तिकीट दिलं तर मी पुढे येऊ. आणि स्वतःच्याच माझ्या मारवाडी समाजच्या वोटिंग, कर्जत आपलं आहे, नेरळ आपलं आहे. मी जैन असल्यामुळे अख्खा मारवाडी समाज माझ्यात माझ्या पुढे आहे. म्हणजे माझ्यासाठी सामदाम दंडभेद थोडक्यात. खूप काही करू शकते, पण आता जास्त काय मी बोलणार नाही आहे. जर सीट भेटली, तिकीट भेटलं तर मग पुढे बघू.
तुम्ही आता शिंदे गटामध्ये आहेत, अजून सोडले प पक्ष पण सोडले नाही.
नाही, अजून मी शिंदेगट सोडलेला नाही आहे. जर ते तिकीट देत असतील तर मग आम्ही पक्षप्रवेश करू, पक्षामध्ये प्रवेश करू. मग माझे स्वतःच्याच आठ दहा हजार वोटिंग आहेत, हे मी यांना तुम्हाला स्पष्ट लिखाणकाम करून दाखवू शकते की कोण कोण आहे, कसे कसे आहेत. दीड ते दोन हजारची संख्या नेरळमध्ये आहे मारवाड्यांची आमची. त्याच्यानंतर आठ वाडी आहेत माझ्याकडे. कार्य मी कर सुशिक्षित वोटिंग आहे माझी सगळी.
सुशिक्षित वोटिंग आहे.
मी डॉक्टर असल्या आणि तसं बघितलं ना तर सोन्या चांदीचे पेढे आहेत माझ्या. शुभम ज्वेलर्स, पार्श्वनाथ गोल्ड आणि शिल्पा गोल्ड. तर तीस वर्षापासून आम्ही बिझनेस करतो आहे गोल्डचा. आणि जे नातेवाईक आहेत त्यांचेही गोल्डचे बिझनेस आहेत, म्हणजे मोठे काका वगैरे ते पकडले तर तेरा बारा तेरा पेढी आहेत माझ्या नेरळला सोन्या चांदीच्या. पण माझ्या स्वतःच्या एकटीच्या तीन पेढी आहेत आता. तर खेडेगाव सगळे जितके बाजूला आहेत, चाळीस खेडेगाव लागतात आमच्या इकडे, तर ते सगळे कस्टमर माझ्याकडेच आहेत. आणि सगळ्यात जुनी पेढी, प्रथम पेढी ही माझीच आहे नेरळला. वोटिंग, जनसंपर्क चांगला आहे, शक्ती चांगली आहे.
जनसंपर्क तगडा आहे तुमचा.
बघूया आता काय होतं ते पुढे.
नेरळ जिल्हा आता तुम्हाला माहिती आहे का, पण म्हणजे तुम्ही आता इथे पक्षप्रवेश करतात ऑलरेडी, नुकतंच ज्या तुम्ही आता पक्षप्रवेश ज्या पक्षात करत आहात तिथे काल महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गटाने राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र आलेले आहेत.
हं. युती.
हां, आणि त्यामुळे तिथेही उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी भरपूर इच्छुक आहेत आणि ते तुम्हाला माहिती असेल.
हो. हो.
अशामध्ये तुम्हाला तिकीट मिळेल असं कसं काय, कुठल्या याच्यावर दावा करताय?
अ, माझी सामाजिक कार्य खूप मोठी मोठी मी केलेली आहे. आता कोरोना काळामध्ये जर तुम्ही माझं फेसबुक ओपन केलं किंवा माथेरानला एकदा भेट घेतली तर तुम्ही तुम्ही तिकडच्या अ, जनसंपर्क करू शकता की डॉक्टर शिल्पाताई जैन आले होते का? म्हणजे बरंच काय घोड्यांचे शिबिर माझ्यातर्फे झालेले आहे. दहा लाखचा चारा एक रविवाराला एक रविवारी दहा लाखचा चारा मी माझ्यातर्फे दिला होता. माझ्या संस्थातर्फे मी आली होती तिथे आणि पुढच्या रविवारी मी घोड्यांचं शिबिर लावलं होतं. त्याच्यानंतर पाणी प्यायला नव्हतं घोड्यांना, तर मी तलावाचं बांधकाम करून मी माझ्यातर्फे दिलेले आहे त्यांना. आलेली भले माझ्या संस्था तर तर्फे मी अं, गिरीशभाई शहा, गिरीशभाई सत्रा हे सगळे आमच्या म्हणजे आमच्या कमिटी मेंबरच आहेत ते. आता खूप गोशाळा पण आमच्या हातात आहेत आणि त्यांचा असा विषय होता माथेरानच्या रहिवासियांचा की घोड्यांची लीद खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होतोय. मग त्यांना मी एक आयडिया दिली की लीदद्वारे कच्ची लकडी तयार करायची. त्यांना मशीनही मी पाठवली आता. खूप काही बरंच आहे. हे तर माथेरानचं मी सांगितलं कशासाठी की ह्या एरियातले, मी आता कर्जतला आली म्हणून कर्जत, नेरळ, माथेरान हे जवळजवळ असल्यामुळे ह्यांच्या ह्याबद्दल मी बोलली आहे. बाकीचं मोठ्या प्रमाणात गुजरातमध्ये माझं खूप खूप मोठं कार्य आहे. पालितनामध्ये आमच्या स्वतः महाजन संस्थाच्या सात ॲम्ब्युलन्स आम्ही पाठवल्या आहेत. आता कल्याण शंकेश्वर मंदिराच्या बाहेरही माझी दोन ॲम्ब्युलन्स आहेत. पांजरापोलला मुंबईला ॲम्ब्युलन्स आहेत. जनावर मुख्य जनावरांचं आहे. कसं आहे ना की जैन बोललं ना तर अहिंसा परमो धर्म, आमचा सिम्बॉलच आहे जीवदया. जीवदया आली मुख्य जनावरां, जीवदया म्हणजे काय, मुख्य जनावरांची दया. जर मुख्य जनावरांची आपण दया करू शकतो, ते बोलत नाही काय नाही, तर मग माणसांची का नाही करणार? एखादा जैन व्यक्ती जर आलं ना पुढे तर खूप नवनिर्माण होऊ शकतं, खूप काही भेटू शकतं लोकांना जे बोलता येत नाहीये, त्यांच्या यातना, त्याच्या मनातील इच्छा.
शेवटचं एक आवाहन करतो म्हणजे की तुम्हाला तिकीट मिळावं आणि म्हणून तुम्ही जनतेसाठी काय करणार आणि पुढे काय घेऊन जाणार आहे त्यासाठी फक्त आवाहन करा म्हणजे तुम्हाला हां विजय.
विजन कसं असेल? आमच्याकडे आदिवासी.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे ना, मला बरंच काही आतली गोष्ट कळाली आहे की जे वरनं येते ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. तर त्यांच्या बर सरकारतर्फे जे येते ना ते त्यांच्याबरोबर पोहोचतच नाही आहे.
सरकार निधी.
मी भेट दिली आदिवासी वाडीमध्ये, तसं जातच असते, सारखं काही ना काही चालूच असतं माझं. तर आता मला कळून आलं आहे कुठे रस्ते बरोबर नाही आहे, कुठं वीज वीज नाही आहे, तर कुठे पाणी नाही आहे. हे तर आपण करणारच आहोत. पण माझ्यातर्फे मी आता सध्या तर इच्छुक असं आहे की छोटंसं मला एक वृद्धाश्रम आणि एक अनाथ आश्रम बांधायचं आहे. हे माझं स्वप्न गेल्या दहा वर्षापासून आहे, पण कोरोना काळामध्ये तीन वर्ष माझी वेस्ट गेली, त्यामुळे मी काही करू शकली नाही आहे. पण आत्ता मला करायचं आहे. आणि एक आदिवासी शाळा, आदिवासी मुलांसाठी स्पेशल शाळा बांधायची आहे. कारण की वाडीतली बारा वर्षाची आणि तेरा वर्षाची मुलं आमच्या दुकानात कामासाठी येतात. मग त्यांचं फ्युचर काय? त्यांचं फ्युचर कोण बघणार? त्यांचं शिक्षण कोण बघणार? जर शिक्षणच नाही तर मग पुढे कसं जाणार? नोकरी ठीक आहे, शिक्षण असलं तर नोकरी भेटणार ना. त्यांनाही मला सुशिक्षित करायचं आहे, काहीतरी बदल घडवायचा आहे. बदल मी घडवणार, शंभर टक्के घडवणार.
Thank you madam.
जय महाराष्ट्र. मी सचिन इंगळे, मी कोकण प्रमुख आहे शिवसेना कामगार सेनेचा आणि ताई जिल्हा अध्यक्ष आहेत रायगड जिल्ह्याच्या कामगार सेनेचं. ताईंचं काम शिल्पाताई आज नेरळ इथना ओपन सीट राहिल्यामुळे, सर्वसामान्य सीट आल्यामुळे झेडपीला आणि पंचायत समितीला, तर शिल्पाताईंची तयारी आहे उभे राहण्याची. आणि एक धडाडीची कार्यकर्ते आहेत, एक समाजसेवक आहेत शिल्पाताई. त्यांनी आत्तापर्यंत खूप जणांना, गोरगरिबांना, आदिवासी पाडे आहेत नेरळमध्ये, जनसंपर्क त्यांचा चांगला तगडा आहे, दांडगा संपर्क आहे. आपले बौद्ध वाडे आहेत किंवा इतर त्यांचे स्वतः सोन्याचे व्यापारी असल्यामुळे सोन्याच्या पिढी आहेत, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क एवढा तगडा येणारे लोकांचे संपर्क आहे किंवा लोकांना वगैरे जनजागृत म्हणजे शिक्षण, आदिवासींना मदत. आदिवासी पाडे आपल्याकडे नेरळमध्ये खूप आहेत, असुशिक्षित लोक आहेत, त्यांच्याकडे लहान लहान आठ आठ दहा दहा वर्षाची मुलं लोकांना कामं करतात, त्यांना शिक्षण नाही भेटत. मग ताईंनी एक विषय केलेला आहे, अनाथ मुलं आहेत किंवा ज्या मुलांना शिक्षण भेटत नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, त्या मुलांसाठी ताई एक शाळा टाकणार आहे की जर जेणेकरून लोकांचं शिक्षण व्हावं स्वतःच्या खर्चाने वगैरे स्वतः. आणि ताईने एक इच्छ-, इच्छ-, निश्चय केला आहे की एक बदल घडण्यासाठी नेरळ भागामध्ये एक बदल व्हावे, कोणतरी सुशिक्षित उमेदवार पाहिजे. म्हणून डॉक्टर शिल्पाताई जैन हे डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत, एक शिकलेले व्यक्ती आहे, त्यांना गोरगरिबांची जाण आहे शिक्षणासाठी काय, शिक्षण हा आपल्याला माहितीच आहे की किती मोठा तिसरा डोळा आहे. आणि त्या भागामध्ये आपल्या नेरळ भागामध्ये कर्ज तर आत्ता सुधारणा झालेली आहे, पण काही भाग आदिवासी खेडेगाव आहेत तिथपर्यंत सुविधा लाईट वगैरे पोचत नाही, रस्ते नाही आहेत, शासनाने दिलेले आहेत, पण आता सरकार असल्यामुळे कुणाचं आहे किंवा सरकार काही तिथे जातच नाही, पोचत नाही त्यांच्या पुढे. म्हणून आम्ही निर्णय घेतला, आम्ही सुधाकर भाऊ रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी अजितदादा गटातले आहेत, त्यांना भेट देते, माझे मित्र आहेत, त्यांना आम्ही भेटायला आलो आणि त्या त्यांच्याकडून एक रिक्वेस्ट करणार आहे की दादा भाई आम्हाला जर शिल्पाताई जैन यांना सीट दिली, यांना एक उमेदवारीची, मग झेडपीची असो किंवा पंचायत समितीची असो, हजार टक्के नीट सीट आमची निवडून येणारच. कारण शिल्पाताईंचं एक स्वतःची वैयक्तिक मारवाडी ज्यांची जैन लोकं आहेत त्यांची दीड दोन हजार वोटिंग आहे, आदिवासी पाडे आहेत, आठ आदिवासी पाडे, इतर त्यांना वर्ग आहे जो आपले जे मदत करणारे जे आहेत लोक, वरिष्ठ लोक आहेत, ज्या म्हणजे भरपूर लोक आहेत जे काय काय, आणि आपल्याकडे सर्व प्रकारची ताकद आहेच. त्याच्यामुळे शिल्पाताईंची शंभर टक्के सीट लागेल झेडपीला किंवा पंचायत समितीला, असं आम्ही सुद्धा भाऊंना आज बोलून भेटलं. आणि चांगल्या प्रकारे आम्ही पाच एक हजार लोक घेऊन शिवसेना आपल्या राष्ट्रवादीमध्ये सुधा भाऊंकडे प्रवेश करू. पण आमच्या ताईंना जर तिकीट दिलं तर शिल्पाताई जैन, आणि त्यांच्यासाठी आम्ही आमची ताकद दाखवू. मग एक ताकदीने, एक जुटीने आणि शिल्पाताईवर किती प्रेम करणारे लोक आहेत, उमेदवार ताक सर्व प्रकारच्या लोकांचा प्रतिसाद आहे की आम्हाला डॉक्टर शिल्पाताई हवी उमेदवार म्हणून. जय महाराष्ट्र.